नमस्कार, गौरव स्त्री शक्तीचा या विशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. मी किरण चौधरी. उल्लेखनीय कार्य करणाऱ्या स्त्रियांचा गौरव करणारा कार्यक्रम म्हणजे गौरव स्त्री शक्तीचा. या कार्यक्रमात आज आम्ही आमंत्रित केलं आहे स्वाती कुलकर्णी यांना. तर करूया त्यांच्याशी पुढील चर्चा. नमस्कार ताई.
नमस्कार.
गौरव स्त्री शक्तीचा या विशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. प्रथमतः आपला परिचय करून द्या.
मी स्वाती दिवाकर कुलकर्णी. माझं शिक्षण BSc B.Ed MCM झालेलं आहे. हे सगळं शिक्षण पुण्यामध्ये झालेलं आहे. BSc पर्यंतचं शिक्षण मी घेतलं RP college उस्मानाबादमध्ये. आणि आता सध्या मी the world school Tuljapur आणि मोरडा असे दोन सेक्शन्स चालवते, प्री प्रायमरी आणि प्रायमरी या अनुषंगाने.
या क्षेत्राकडे कशा प्रकारे आलात तुम्ही?
प्रथम MCM झाल्यानंतर माझं खूप म्हणणं होतं की मी प्रोग्रामर म्हणून काम करावं, पण परत माझ्या लक्षात आलं की मी शिकवू शकते चांगलं. मग स्किल माझी मला लक्षात आल्यामुळं मी C आणि C++चे क्लासेस सुरू केले. उस्मानाबादमध्येच सुरू केले होते. तर श्री कम्प्युटर्स असं इन्स्टिट्यूटचं आमचं नाव होतं. त्यानंतर मग 99ला सरांशी लग्न झालं आणि नंतर मग मी तुळजापूरमध्ये आले. तुळजापूरमध्ये येताना सुद्धा असं झालं की ज्यावेळेस अगदी माझे क्लासेस भरपूर अगदी जोरात होते आणि नेमकं लग्न झालं, तर एक वर्ष मला थोडासा गॅप घ्यावा लागला. मी लातूरला राहत होते आणि नंतर मग परत एकदा उभारी घेण्यासाठी रुरल एरिया निवडायचा हे माझं आधीपासूनच ठरलं होतं, कारण असं वाटत होतं की जिथं आहे तिथं देण्यापेक्षा जिथं काहीतरी कमी आहे तिथं आपण काम करावं. म्हणून मग मी परत तुळजापूरला आले. 2000 पासून माझी कारकीर्द इथं सुरू झाली.
आधीपासूनच आवड होती का नंतर आवड निर्माण झाली या क्षेत्रामध्ये? आणि घरच्यांचा कितपत सपोर्ट आहे?
घरच्यांचा संपूर्ण सपोर्ट आहे आणि सगळ्यात जास्त सरांचा सपोर्ट आहे, माझ्या मिस्टरांचा, दिवाकर कुलकर्णी यांचा, की जेणेकरून तुला जे करायचं आहे तर ते कर, असं त्यांचं म्हणणं आहे. आधी वडिलांनी साथ दिली आणि त्यानंतर मिस्टरांनी पण दिली. असं माझं करिअर चांगलं चालत राहिलं.
सध्या the world स्कूलच्या तुम्ही टीचर्स आहात, 500 विद्यार्थ्यांना मॅनेज करता. नेमका कशा पद्धतीने मॅनेज करता स्टुडंटला?
आत्ता 500 नाही, 150 विद्यार्थी आहेत. पण मॅनेज करत असताना एक विद्यार्थी, दोन विद्यार्थी असं ज्यावेळेस आपण बघतो तर ह्या 150 विद्यार्थ्यांचे 150 वेगवेगळे गुण असतात.
त्यामध्ये त्या विद्यार्थ्यांना आता प्री प्रायमरी जर आपण लक्षात घेतलं तर प्री प्रायमरीमध्ये आम्ही 9 स्किल्सवर काम करतो की ज्या कम्युनिकेशन स्किलपासून सुरू होतात. स्क्रिबलिंग असतं पहिल्यांदा, लहान मूल लिहू शकत नसतं तर त्याला आनंद देतो आम्ही प्ले ग्रुपमध्ये की नुसतं त्याने गिरवायचं आहे, त्यांच्या पेपरवर असू द्या किंवा मग एखाद्या पाटीवर, तर पाटीला सुद्धा आमच्याकडं नाही असं नाहीये, तर आम्ही ते पण देतो. आणि नंतर मग नर्सरी जी आहे तर 3 वर्षानंतर सुरू होते. ज्युनियर KG, senior KG असे क्लासेस जे आहेत तर ते क्लासेस पुढे पुढे चालत राहतात आणि त्या मुलांचं स्किल जे आहे तर ते रायटिंग रीडिंगकडे वळत जातं. त्याच्यामध्ये आधी त्यांना बोलणं वगैरे जे आहे तर त्याचे मॅनर्स दिले जातात आणि पुढे पुढे येताना अगदी gross motor skill, fine motor skill, appreciation, विद्यार्थ्यांना आनंद घेण्यासाठी इंटरेस्ट मेकिंग जो आहे तर तो आम्ही तयार करतो. आणि त्यांना अगदी असं वाटावं की परीक्षा सुद्धा असेल तरी सुद्धा कधीही ते घाबरणार नाहीत आणि आनंदाने परीक्षा देतील. तर परीक्षेसाठी आपण शिक्षण देत नाही, तर त्यांच्या आनंदासाठी हे शिक्षण चालू आहे.
सध्या विद्यार्थ्यांना तुम्ही फक्त शिक्षणच देत नाहीत तर क्रीडामध्ये, नंतर सांस्कृतिक कार्यक्रम असो, प्रत्येक कार्यक्रम तुम्ही महिन्याला किंवा 2 महिन्याला राबवत असतात.
अगदी
त्यामध्ये विद्यार्थ्यांचा नेमका आनंद कशा प्रकारे जाणवतो तुम्हाला?
प्रत्येक वेळी आम्ही बघतो की जून महिना सुरू होतोय आमचा, तर 15 तारखेपासून शाळा सुरू करायची म्हणलं तर असं वाटतं की नाही, 1 तारखेपासूनच शाळा सुरू झाली पाहिजे का, तर आमचे शिक्षक पण तितकेच यामध्ये कार्यरत अगदी आनंदाने होतात की जेणेकरून त्यांचंही म्हणणं आहे की विद्यार्थी नर्सरीपासून जर इंटरेस्ट घेत राहिला तर ह्याच्यामध्ये एक मला सांगावं वाटतं की हे जे त्यांना होमवर्क वगैरे दिलं जातं तर होमवर्क त्यांना अगदी पहिल्यांदाच करायचं असतं, घरी गेल्या गेल्या होमवर्क आधी करतात. तर तो खूप पालकांनी सांगितलेला व्ह्यू आहे की मी आता तुम्हाला शेअर करते. आणि पुढे चालून जे विद्यार्थी फर्स्टकडे येतात तर फर्स्ट टू फिफ्थ असं ज्यावेळेस आपण म्हणतो तर ह्या विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या स्किल्स, मग ह्याच्यामध्ये येतं रीडिंग रायटिंग पहिल्यांदा, त्याच्यानंतर appreciation, critical thinking, creativity, dancing, तर या सगळ्या गोष्टींकडं पूर्णपणे अगदी स्किल डेव्हलपमेंट म्हणत असताना मल्टिपल स्किल डेव्हलपमेंटचा माझ्याकडे प्रोग्राम चालतो आणि त्या अंतर्गत सगळ्याच स्किल त्या विद्यार्थ्याच्या पुढं आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. काही विद्यार्थी लेखन आणि वाचन जे आहे तर त्यामध्ये थोडेसे कमी असतात, पण त्यांचा जो कल आहे तर तो इतर कुठलं आहे का हे तपासण्याचं काम जे आहे आमचे शिक्षक आणि मी सगळे मिळून करतो आणि प्रत्येक वेळी अगदी पार्शल राहण्याचा प्रयत्न करतो की जेणेकरून विद्यार्थ्यावर कोणताही अन्याय नको व्हायला.
सर आणि तुम्ही एकत्रच काम करता, मग असे त्यांचा सपोर्ट कशा पद्धतीने असतो तुम्हाला?
सर कम्प्युटर इन्स्टिट्यूट चालवतात आणि दोन्ही शाळा ज्या आहेत तर त्याच्यावर मग साधारण ओव्हरव्ह्यू असतो त्यांचा, प्रत्येक वेळी जाणं येणं किंवा काही हवं असेल तर पुरवणं वगैरे ह्यातनं सपोर्ट आहे त्यांचा.
कालच 8 मार्च जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला, त्याबद्दल तुमची संकल्पना काय होती?
जागतिक महिला दिन जर म्हणलं तर पहिल्यांदा असं झालं की 1943 मध्ये ज्यावेळेस महिलांकडनं काम करून घेतलं जात होतं आणि तेव्हा अगदी महिलांना कमी लेखलं जात होतं की जेणेकरून ह्यांच्याकडनं काम करून घ्यावं लागतं ह्या दृष्टीने कमी पगार देऊन त्यांच्याकडनं काम करून घेतलं जायचं. पण ज्यावेळेस स्त्रियांच्या लक्षात आलं की आपलं स्किल आहे, चांगलं स्किल आपण दाखवू शकतो आणि हे स्किल दाखवलं पाहिजे, तर हे पुढे जाण्यासाठी हा महिला दिन सुरू झाला आणि त्यांनी आंदोलन केलं. आंदोलनाचा जो दिवस होता तोच महिला दिन म्हणून साजरा केला जातो. तर आत्ता अगदी हे कुठल्याही पुरुषांविरुद्ध किंवा ज्या गोष्टी इकडं तिकडं पसरवल्या जातात तर त्याबद्दल फार मला विचित्र वाटतं, कारण पुरुष आणि स्त्री दोन्ही एकत्र आल्याशिवाय ह्या सगळ्या गोष्टी होऊच शकत नाहीत. तर जागतिक महिला दिनाच्या वेळेस मात्र एक गोष्ट आहे की जी स्त्री आहे तर ती अगदी पहिल्यांदा मुलगी असते, नंतर ती आई होते आणि आई झाल्यानंतर तिचं जे ज्ञान आहे तर ते ज्ञान पूर्णपणे ती स्वतःच्या मुलांमध्ये, स्वतःच्या संसारामध्ये असं वापरून आणि स्वतःच्या करिअरमध्ये वापरून अक्षरशः संपूर्ण समाज एक चांगल्या प्रकारे घडवू शकते. तर त्या दृष्टीने आणि सशक्त विचार जे आहेत तर ते पुढे आणण्याच्या दृष्टीने महिला दिन खूप महत्त्वाचा वाटतो, जेणेकरून महिला ज्या आहेत, हजारो महिला आपल्या आत्ता पाहताय तुम्ही, तर सुषमा स्वराज ज्या काम करतायत तर त्या आहेत आपल्या परराष्ट्रमंत्री, डिफेन्स मिनिस्टर पाहिलं तर निर्मला सीतारामन एक्सलंट काम करतायत, जेणेकरून आपल्याला एक उदाहरण आहे. याही आधी आपले जे सगळे महिला अधिकारी होऊन गेलेले आहेत तर त्या खूपच चांगल्या प्रमाणात अगदी काम करून गेल्या की आपल्याला एक आदर्श आहे. मग तोच आदर्श फक्त पॉझिटिव्हिटीकडे वळावा आणि पॉझिटिव्ह थिंकिंग करून ह्या ज्या महिला आहेत यांनी पुढे जावं असं माझं म्हणणं आहे.
सध्या ह्या क्षेत्रामध्ये काम करताय, पुढे काय करण्याची इच्छा आहे तुम्हाला नेमकी?
मला आता आध्यात्मिक बुद्धिमत्ता जी आहे तर माझे जे गुरु आहेत दत्तात्रय तापकीर, तर पुण्यामध्ये मला B.Ed ला इंग्लिश टीचर म्हणून होते. तर माझ्या ज्या मेथड होत्या, मेथड्स इंग्लिश आणि सायन्स असं मी मुद्दाम निवडलं होतं. तर इतर लोक सायन्ससोबत मॅथ निवडतात, पण माझं मॅथ ऑलरेडी चांगलंच आहे, त्याच्यामुळं मी इंग्लिश मुद्दाम निवडलं की मला इच्छा होती. मी इथं आल्यानंतर 2004 ते 6 पर्यंत जिल्हा परिषदमध्ये काम केलं होतं आणि तिथं पाहिल्यानंतर गरज वाटायला लागली की ह्या विद्यार्थ्यांना आपण इंग्लिशमधून पण जर शिक्षण दिलं तर खूप चांगलं होईल. आणि त्याच दृष्टीने मी B.Ed करायला गेले. लग्नानंतर 8व्या वर्षी मी B.Ed केलेलं आहे आणि पुण्यात जाऊन B.Ed करून आल्यानंतर मग शाळा ओपन करायचं म्हटलं तर त्यावेळेस मग आमच्याकडं तितकं काही पैशाचा आधार नव्हता. त्याच्यामुळं मी पॉलिटेक्निक कॉलेज उस्मानाबाद इथं जॉईन केलं की माझी MCMची डिग्री जी आहे तर ती उपयोगामध्ये येईल आणि B.Edचं पण शिक्षण उपयोगात येईल, अशा दृष्टीने मी दोन्हीचाही वापर करून घेतला. आणि त्यानंतर मग आपल्या तुळजापूरमध्ये हे वर्ल्ड स्कूल जे आहे तर ते 2011ला सुरू केलेलं आहे.
विद्यार्थ्यांना शिक्षण देत असताना पण तुम्ही आयुर्वेदिक एक क्षेत्र आहे, त्यात पण तुम्हाला खूप आवड आहे, मग त्याबद्दल तुम्ही काय सांगाल की आयुर्वेदिक नेमकं कसं आहे आणि सगळ्यांनी त्याचा उपयोग करून घ्यायला पाहिजे?
आयुर्वेद हा प्रत्येकाच्या घरात असणं गरजेचंच आहे, कारण आपल्याला ज्यावेळेस आपण पाहतो घरामध्ये सतत वातावरण जे असतं तर सीझन आहेत आपले की हिवाळा, उन्हाळा, पावसाळा, तर यामध्ये प्रत्येक वेळी ज्यावेळेस ढगाळ वातावरण येतं, त्याच्यानंतर ऊन येतं, थंडी असते, तर यात हवामान बदलामुळे आपल्या घरामध्ये जे व्यक्ती असतात तर लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत ते आजारी पडू शकतात. तर पहिल्यांदा आजीचा बटवा जसा वापरला जायचा तर तसंच आपणही घरामध्ये ते सगळ्या वस्तू अशा ठेवल्या पाहिजेत की आता साधारण सर्दी झाली तर 7 मिरे आणि मध जर चाटण दिलं तर लागलीच तुमची सर्दी कमी होते. The world school Morda जे आहे तर त्या ठिकाणी तुळस खूप प्रमाणात येते. तर आम्ही पाहिलं एक डांग्या खोकला आल्यासारखा माणूस होता की इतका खोकत होता बस, पण आम्ही आमच्या तिथली तुळस फक्त त्याच्या नाकाला हे केली की बाबा तू वास घे, तर 2 मिनिटाच्या आत त्यांचा खोकला बंद झाला. आणि त्यांना आश्चर्य वाटलं की आपण खेड्यातच राहतोय पण आपल्याला माहित नाही. तर ह्या गोष्टी असायला नको, प्रत्येक सगळ्या गोष्टींचा फायदा घेतला पाहिजे.
फायदा करून घ्यायला पाहिजे लोकांनी.
निसर्ग जो आहे तर तो आपला खरा औषध आहे, त्याच्यामुळं निसर्गातील ज्या आपल्याला मिळत आहेत औषधी तर त्यांचा सगळाच फायदा करून घ्यावा.
स्वाती कुलकर्णी यांनी खूप चांगल्या पद्धतीची माहिती इथं सांगितलेली आहे. आज आम्ही तुम्हाला इन्व्हाइट केलं गौरव स्त्री शक्तीचा या कार्यक्रमात, त्याबद्दल तुम्हाला कसं वाटतंय?
खूपच आनंद झाला की जेणेकरून मला काहीतरी बुद्धिमत्तांच्या बाबतीत बोलायचं होतं, जेणेकरून आम्ही ज्या नर्सरी ते सिनियर KG आणि पुढे चालून फर्स्ट टू फिफ्थमध्ये प्रयोग करतोय, प्रायोगिक शिक्षण हे फार महत्त्वाचं आहे. जर प्रायोगिक शिक्षणावर भर दिला गेला तर प्रत्येक वेळी विद्यार्थ्याला रिझल्ट जो मागितला जातो, विद्यार्थ्याचा रिझल्ट पालक मागत असतात, तर रिझल्ट म्हणजे फक्त मार्कशीट नव्हे, तर शेवटची एक्झाम असू द्या किंवा चाचण्या असू द्या, त्याच्यातून दिसणारे मार्क्स खरे जे मानले जातात, तर त्याच्याही ऐवजी इतर सगळ्याच बुद्धिमत्तांना जर आपण प्राधान्य दिलं तर विद्यार्थी खराच सर्वांगीण विकासाकडे पोहोचतो, असं माझं म्हणणं आहे. Dhanraj News चॅनलने मला इथं बोलवलं त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे.
खूप चांगल्या प्रकारची माहिती इथे स्वाती कुलकर्णी यांनी या ठिकाणी दिलेली आहे आणि आमच्या स्टुडिओला भेट देऊन त्यांनी खूप मोलाचं सहकार्य आणि माहिती प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली आहे. त्याबद्दल त्यांचे मी खूप आभारी आहे आणि हा कार्यक्रम इथंच थांबतो. नमस्कार.